हे आमच्या नांदुरा शहरातील एकशे पाच फूट उंच हनुमान मूर्ती, हे विदर्भाचे प्रवेशद्वार असलेलं आहे नांदुरा आमचे शहर. जगप्रसिद्ध एकशे पाच फूट मूर्ती आमच्या नांदुरा शहरामध्ये आहे. परंतु दुर्दैवाने या आमच्या नांदुरा शहराला आणि आमच्या मलकापूर मतदारसंघाला अत्यंत निष्क्रिय लोकप्रतिनिधी मिळाले आणि तेवढेच अधिकारी सुद्धा निष्क्रिय मिळाले. जगप्रसिद्ध एकशे पाच फूट मूर्ती असलेल्या हनुमान मूर्तीच्या बाजूचा जर आपण रस्ता पाहिला तर एकदम गटरपेक्षाही गंदी परिस्थिती इथली झालेली आहे. इथे पूर्ण ज- देशातून, जगातून पर्यटक ही मूर्ती पाहण्यासाठी येतात, पण इथली जेव्हा ती परिस्थिती पाहतात तेव्हा हे आमच्या हिंदू धर्मासाठी एक अपमानाची बाब आहे की एवढी जगप्रसिद्ध मूर्ती आमच्या नांदुरा शहरामध्ये असताना त्या बाजूला मूर्तीच्या बाजूचा हा रस्ता आणि त्या रस्त्याची ही परिस्थिती आमच्या राजकीय पुढाऱ्यांनी आणि आमच्या भ्रष्ट इंजिनियरांनी, आमच्या भ्रष्ट सरकारी इंजिनियरांनी ही आमच्या मतदारसंघाची केलेली आहे. या भ्रष्ट सरकारी इंजिनियरांनी एवढं खाल्लं या देशाला तेवढं कोणच खाल्लं नसेल. इंग्रजांनी सुद्धा एवढं या देशाला खाल्लं नसेल तेवढं आमच्या भ्रष्ट सरकारी इंजिनिअरिंग आणि अधिकाऱ्यांनी या देशाला खाल्लं. हेच खरे देशद्रोही आहे या देशातील. तसं पाहिलं तर आज एवढी जगप्रसिद्ध मूर्ती असताना त्या मूर्तीच्या बाजूचा रस्ता जर अशा प्रकारचा असेल, आपण पाहू शकता दूर दूर लोक पहा. आणि या ही सर्वात नांदुरा शहरातील या मूर्तीच्या बाजूची सर्वात सुशिक्षित नोकरदार वर्ग असलेली ही कॉलनी म्हणून ओळखली जाते. त्या नागरिकांना सुद्धा हा रस्ता मुख्य रस्ता त्यांचा आहे आणि या नोकरदार वर्गासाठी सुद्धा सर्वात जास्त टॅक्स भरणारा हाच एरिया धरला जातो. या एरियामधील नागरिकांना मूलभूत सुविधा सुद्धा नाही आणि त्यांना अशा रस्त्यातून जावं लागते. या रस्त्यामधून त्यांच्या लाखो रुपयाच्या गाड्या सुद्धा खराब होतात आणि शरीराचं सोडा, शरीर तर अनमोल आहे, ते किती खराब होते सोडूनच द्या. हे आमचे भ्रष्ट इंजिनियर आणि त्यांना सहकार्य करणारे आमचे राजकीय पुढारी.